मी आज तुम्हाला जादूचं घड्याळ याची गोष्ट सांगणार आहे. एक बंटी नावाचा मुलगा असतो, पण तो कसा असतो? खूप आळशी असतो आणि कोणतीही कामं वेळेवर न करत असे. आणि शाळेमध्ये पण तो उशीरमध्ये शाळा शाळा जो असते ना शाळा पाठशाळा, तेथे पण तो उशिरा लेट जात असे. तर मग तर मग एक दिवस तो काय करतो, जत्रामध्ये जातो आपल्या आईबाबांबरोबर, कारण तिथे जादूगर जादू दाखवत असतो. तर मग तो पोरगा तिथे जातो, बंटी नावाचा मुलगा. तर मग जादूगर म्हणतो, की अरे मुला, तुझं नाव काय आहे आणि याला उशीर का झाला? तर मग बंटी नावाचा पोरगा काही ना काही कारण सांगत असतो ना, कारण तो म्हणतो, जादूगर काका, माझं नाव बंटी आहे, पण मी काय करू, माझ्याकडे घड्याळच नाही आहे, त्याच्यामुळे मला यायलाच उशीर झाला. मग ते काय करतात, आपले दोन्ही हात मागे घेतात आणि घड्याळ काढतात आणि त्याला देतात. आणि म्हण जादूगर काका म्हणतात, हे एक जादुईचं घड्याळ आहे, जेव्हाही तुला काही कामं वेळेवर करायची असेल तेव्हा हे घड्याळ तुला बक्षीस दे. मग तो घड्याळ घेऊन जातो घरी आणि मग तो आपल्याजवळ ठेवतो आणि ठरवून घेतो की उद्यापासून सगळं वेळेवर करायचं म्हणजे करायचंच, म्हणजे हा घड्याळ आपल्याला बक्षीस म्हणून देईल. तर मग मग दुसऱ्या दिवशी सकाळी तो व्यवस्थित तयार झाला, शाळेत गेला, त्याने वेळेवर अभ्यास केला. मग सगळे मग शिक्षकांनी शाबासकी दिली. मग संध्याकाळी तो घरी गेला. घरी आईने पण शाबासकी दिली, कारण तो वेळेवर गेला होता ना. म्हणजे काय केलं होतं. मग त्याची आई म्हणते, शाबास, तू आज सगळं वेळेवर केलं आणि बाकीचे पोरांसारखं नाही केलं आणि व्यवस्थित शाळेत गेला, व्यवस्थित अभ्यास केला, म्हणून मी या तुला हे चॉकलेट बक्षीस म्हणून देते. तर मग तो रोज व्यवस्थित सायकल शाळेमध्ये जाऊ लागला. अजून ते जो जिथे जादू आणि जत्रा जो असते तिथे पण जाऊ लागला. माहिती आहे का? मग तो जत्रामध्ये जादूगरकडे गेला आणि म्हणतो, तुम्हाला आठवतं का जादूगर काका, तुम्ही मला जो घड्याळ दिलं होतं ना, त्याच्या अनु त्याच्या मदतीने मी सगळीकडे व्यवस्थित जाऊ लागलो आणि आता मला कोणतीही अडचण नाही येते. तुला जादूगर काका म्हणतात की अरे, हे कोणतेही जादूचं घड्याळ नाही आहे, हे एक प्लास्टिकचं घड्याळ आहे. तुला समजाव समजायला पाहिजे, तुला व्यवस्थित काम करायला पाहिजे, नियमचे अनुसरण करायला पाहिजे. म्हणून मी तुला हे म्हटलं होतं की हे जादूचं घड्याळ आहे. तर मग आणि मग जो आळस असतो ना, तो आळस झटकतो आणि सगळं व्यवस्थित काम वेळेवर करायला लागतो आणि तो परत कधीही आळस केला नाही. अशी होती जादूच्या घड्याळ याची गोष्ट. बाय.